आता निंदन चालू आहे, तर हे निंदनाचे कर्मचारी सगळे जेवायला बसले. तर आपण पाहू आता त्यानं त्यांच्या डब्यावर काय काय आणलं. ठीक आहे. तर हे आमच्या आजीबाई यायले उपवास आहे म्हणते, त्यानं आणले खारमुरे. हम्म, इकडे हे आमच्या सासूबाई होय. ठीक आहे. पुढे गेल्या सासूबाई, वर पहा ना मामी. हे तुम्ही काय काय आणलं? यानं शेंगदाण्या चटणी, तुकडे, अजून
पोळी.
पोळी आहे समजा, पोळी तर कंपल्सरी असतेच ना. अं, लोणचं आहे. इकडे एक मेंबर उपवासावाला आहे, एक मेंबर खाणंपिणवाला आहे. तर श्रावण सोमवार चालू आहे, तर मटण फटन ते अजून काही चालत नाही, अंडे गिंडे तर नाही. तर हे मटण खाणारे लोक होय सबन. वावरात बी मटण आणते हे बोकड्या बिकड्या. ह्या बा, हे तर बाई लय खाते दणान कापू कापू.
Can can.
अं, तर यायनं आणली गवारा शेंग. इकडे आमच्या घरी हे फादर, आमचे फादर वर पा. यायनं आणली गवारा शेंग, भात, वरण. अजून इकडे कोण आहे? हो, हे उपासावाले दोन मेंबर. यायनं आणला साबुदाणा. आज काय उपास आले?
जन्माष्टमी आहे ना.
गोकुळाष्टमी वाटते आज, म्हणून सगळेजण उपासाचा आणला आहे लेडीज लोकांना. तर संध्याकाळी मग आज भजनं गिजनं असन. इकडे तुमच्या काय भाजी आहे? मुंगाच्या शेंगाची भाजी. हे बा, हे हे पोरगी बम जाडी उरली खाऊ खाऊ आणि हे कचरा वावरातच फेकते प्लास्टिक. आता मी गावात फिरतो, प्लास्टिक फेकू नका आणि माझ्या वावरात कचरा करते दरवर्षी. हिचं नाव गंगा आहे. गंगा गंगा म्हणलं की स्वच्छता आली पाहिजे आणि हे पोरगी गाणी कचरा करते. बाई पाय इकडे. गंगा नावाची शोभा ठेवत नाही ते. हे बा, हे माझी आजी होय, लाडाची आजी होय आमच्या गावातली. हिचं नाव आहे ताई बाई. ताई म्हणाचं बी आणि बाई बी म्हणाचं. हिनं आणलं आहे बेसन. दाखवा आजी. आजीनं बेसन केलं मस्त, चपाती बेसन. पातळ्या पाट्या कोणीच नाही आणल्या का? हे वहिनी साहेब आहे आमची. यांनी तुम्ही काय आणलाय? यांचा उपवास आहे. यानं करवंदाचं लोणचं आणि साबुदाणा. हे बी वहिनी साहेब आहे. याने उपवास नसते. हे दन खाऊन दन काम करू असं आहे. काय आणलं तुम्ही? आलू वांग्याची भाजी. हे दुसऱ्या सासूबाई. सासू आलं आहे आपल्याला, भयंकर सासू आहे.
पोरगीच नाही.
हे बा, हे आणलं गवार, आलू वांग्याची भाजी.
पोरगी पाहिजे का?
पोरगी नाही, सध्या नाही पाहिजे. हे मातोश्री आहे आमच्या. मातोश्री इकडे बा. मातोश्रीलाही उपास आहे वाटते, तर साबुदाणा आहे. आणि आमचं जेवण झालेलं आहे. सकाळीच आम्ही जेवून आलो. जेवलो नसतं तर मग अशी व्हिडिओ काढता नसता आला. हे पहा, हे अजून एक सासूबाई आहे. यानं काय काय आणलं?
इथं भेटली ना पोरगी.
ठेचा, वरण, भात. त्याची पोरगी बी आहे म्हणा इथं, चांगली कामाची आहे. निंदन गिंदन मस्त करते. तिचा स्पेशल व्हिडिओ टाकून देईन एक दिवस. तर हे बा, एवढा ग्रुप आहे पुरा. हे कर्मचारी होय आमच्या शेतातले. याच्या भरोशावर सगळं दुनिया चालते म्हटलं. नमस्कार, बाय बाय.